पहिले नमन मन माझे हिंद मातेला दुसरे नमन मन माझे राष्ट्र झेंड्याला तिसरे ना मन माझे, माते माझे, माझे गांधीबाबाला मातेच्या पोटी ही राजन्माला जू आजू जोरे जू जू रेजू मातेच्या पोटी ही जोरे रेजू आठ ऑगस्ट बेचा सालात ठराव झाला मुंबई शहरात आम्हा नाही कळले खेडे गावात पुडारी सारे टाकले तुरुंगात जु जुजुरे जो जु। पोडारी सारे टाकले तुरुंगात जुबाळाजूजू जो जु जु जु। चले जावचा ठराव झाला इंग्रजानी कावा दावना ना आम्हाला अटक केली गांधी बाबाला तेव्हाच क्रांती आली जन्माला आजू बाळाजूजू रेजू तेव्हाच क्रांती आली जन्माला आजू बाळाजूजू रेजू पहिल्या दिवसाचा पहिला प्रकार <coughs> केला केलाय चूर इंग्रज सरकार केले जर्जर बंदोबस्तीला गोर लष्कर जु बाळाजूजूरेजू बंदोबस्तीला गोर लक्ष लष्कर जु बाळाजूजूरेजू दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार क्रांती <coughs> दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार क्रांती आग्र आगष्ट क्रांतीचे नेताजी थोर जयप्रकाश धावले मोर क्रांती करण्यास वावे तयार जु जुजुरे जु क्रांती करण्यास वावे तयार जु बाळाजूजू जु तिसऱ्या दिवशी तिसरा टाव क्रांतीवीर बोले अच्युत राव लहान थोराने खेड्यात जाव क्रांती देवीला संघटन्या वाजू बाळाजूजूरेजू क्रांती देवीला संघटन यावजू जु, जु, जु चवथ्या दिवशी <coughs> चौथा प्रकार क्रांतीवीर बोले अच्युत राव लहान थोराने खेड्यात चौथ्या दिवशी चौथा प्रकार क्रांतीवीराने केला विचार राम मनोहार लोया डॉक्टर रेडेवरून वरून बोलती सारजू बाळाजूजूरेजू रेडे वरून बोलती सारजू बाळाजूजूरेजू पाचव्या दिवशी पाचवी होई अरुणा देवी धावून साऱ्या देशाला संदेश देई क्रांती देवीची पूजा करावी जु बाळाजूज रेजू क्रांती करावी जु बाळाजूजूरेजू सहाव्या दिवशी सहावा फेरा सहाव्या दिवशी सहावा फेरा फुल पाडून तोडल्या तारा पोस्टा पाडूनी तोडल्या तारा गाडी तुम्ही बंदच करा गोरा साहेब तितच धराजू जु।, जु, जु गोरा साहेब तितच धराजू जु, जु, जु सातव्या दिवशी सातवा धडा कोर्ट कचेरीवर मोरच्या काढा पोस्ट ऑफिस बंदच पाडा नोकरशाहीनो नोकऱ्या सोडा जुबाळा बाळाजूजू जु नोकर शई बाळा नो, नो सोडाजू बाळाजू जु जू जू। आठव्या दिवशी आठ आठवा प्रकार आठवा प्रकार नाना पाटील क्रांतीचे वीर आठव्या दिवशी आठवा प्रकार पुढे काय आहे सांगा हा आठव्या दिवशी अवतारा आठवा नाना पाटील लवकर भेटवा